नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डी आहे. अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होण्याची शक्यता आहे. आपण अगोदर उष्णतेसंदर्भातला अंदाज घेणार आहोत. आज पंधरा तारखेला महाराष्ट्रामध्ये विदर्भात उष्णतेची लाट असणार आहे. महाराष्ट्राच्या बहुतांश भागात तापमान चाळीसशे पार जाण्याची शक्यता आहे. तेलंगणा, आंध्र प्रदेश, छत्तीसगड, ओरिसा या राज्यांमध्ये देखील <clears throat> उष्णतेची लाट असणार आहे. सोळा तारखेला उष्णतेची लाट कायम आहे. सतराला महाराष्ट्रात उष्णतेची लाट कायम आहे. ओरिसा, छत्तीसगडमध्ये प्रभाव असणार आहे. अठरा तारखेला देखील महाराष्ट्राच्या मराठवाडा आणि विदर्भात उष्णतेची लाट कायम आहे. तीच परिस्थिती एकोणीस तारखेला देखील आहे. वीस तारखेला देखील तीच परिस्थिती आहे. एकवीस तारखेला मराठवाडा आणि पश्चिम विदर्भ असा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. एकूणच उष्णतेच्या लाटेचा प्रभाव हा महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक आहे, त्यामुळे सर्वांनी काळजी घ्या. उत्तर पूर्व भारतामध्ये जे एफ एस मॉडेलनुसार पावसाची जोरदार परिस्थिती राहणार आहे. काही ठिकाणी बर्फवृष्टी होण्याची शक्यता आहे. उत्तर भारतातील डब्ल्यू डी सोळा तारखेलाही सक्रिय राहण्याची शक्यता आहे. मात्र सतरा तारखेला याचा प्रभाव कमी व्हायला सुरुवात होईल. अठरा तारखेला भारतामध्ये पूर्व भारतात थोडं पावसाळी वातावरण राहणार आहे आणि दक्षिणेला केरळमध्ये पावसाळी वातावरण राहू शकतं. एकोणीस तारखेला भारतामध्ये फारसं पावसाळी वातावरण नाही. मात्र वीस तारखेला <clears throat> Chhattisgarh, Orissa, Madhya Pradesh आणि महाराष्ट्राचा विदर्भ या ठिकाणी पावसास अनुकूल स्थिती निर्माण होऊ शकते. थोडं केरळ आणि तामिळनाडूमध्येही वातावरण असण्याची शक्यता आहे. हे प्रमाण झारखंड, ओरिसा, पश्चिम बंगाल, मध्य प्रदेश आणि विदर्भ असं वाढण्याची शक्यता एकवीस तारखेला आहे. बावीस तारखेला देखील मराठवाडा, विदर्भ, या भागात पावसाळी प्रमाण वाढणार आहे. त्याचबरोबर पूर्व मध्य प्रदेश, छत्तीसगड, झारखंड, ओरिसा, केरळ आणि तामिळनाडू या राज्यांमध्ये जोरदार पावसाळी परिस्थिती राहण्याची शक्यता कायम आहे. तेवीस तारखेला देखील हे प्रमाण याच राज्यांमध्ये वाढण्याची शक्यता असून तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटक, केरळ असाही त्याचा विस्तार होण्याची शक्यता आहे. साधारण चोवीस तारखेपासून याचा प्रभाव कमी व्हायला पुन्हा सुरुवात होईल. ई सी एम डब्ल्यू मॉडेलनुसार आपण बघतो सध्या उत्तर भारतात एक डब्ल्यू डी सक्रिय आहे. पूर्व भारतामध्ये देखील पावसाळी परिस्थिती कायम आहे. दक्षिण भारतातील पावसाचं वातावरण कमी होत आहे. सोळा तारखेला देखील उत्तर भारतातील डब्ल्यू डी कमी व्हायला लागेल, परंतु उत्तर पूर्व भारतामध्ये पावसाळी प्रभाव राहणार आहे. अतिउत्तरेला बर्फवृष्टी होण्याचा अंदाज कायम आहे. भारतामध्ये सतरा तारखेला पावसाळी वातावरण कमी राहील. अठरा तारखेलाही भारतात पावसाळी वातावरण कमी राहील. एकोणीस तारखेपासून वातावरण बदलायला सुरुवात होणार आहे. केरळ, तामिळनाडू या ठिकाणी पावसाला सुरुवात होईल, तर बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागातून वातावरण बदलू लागेल. वीस तारखेला प्रत्यक्ष पश्चिम बंगाल, ओरिसा, झारखंड, छत्तीसगड असं पावसाळी वातावरण तयार होईल. एकवीस तारखेला याचा प्रभाव मध्य प्रदेश, विदर्भ असा वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे पूर्वेकडून पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज आहे. बावीस तारखेला छत्तीसगड, झारखंड, ओरिसा, मध्य प्रदेश, महाराष्ट्र असं पावसाळी वातावरणाचा अंदाज कायम आहे. पूर्व विदर्भ या ठिकाणी पावसाळी प्रभाव जादा राहील, परंतु मराठवाड्यापर्यंत त्याचा प्रभाव वाढण्याची शक्यता आहे. तेवीस तारखेला याचं वातावरण बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागातील सर्व राज्यांमध्ये जोरदार असणार आहे. विदर्भात त्याचा थोडा हलका प्रभाव राहील. चोवीस तारखेपासून याचा प्रभाव कमी व्हायला सुरुवात होण्याची शक्यता आहे. हा सर्व मान्सूनपूर्व पावसाचा प्रभाव आहे. आपण बघतो की साधारण महाराष्ट्रामध्ये यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, वाशिम, हिंगोलीपर्यंत किंवा अगदी अमरावतीपर्यंत याचा प्रभाव पडण्याची शक्यता आहे. आजपासूनच महाराष्ट्रामध्ये हलकी ढगाळ परिस्थिती दुपारी तयार होईल. रात्री देखील काही भागात जोरदार ढगाळ परिस्थिती असू शकते. हलका शिडकावा देखील एका दुसऱ्या ठिकाणी होऊ शकतो. सोळा तारखेला देखील ढगाळ परिस्थिती असण्याचा अंदाज आहे. सतरा तारखेला थोडं पावसाचा प्रभाव कमी होईल. अठरा तारखेलाही वातावरण कमजोर असणार आहे.
एकोणीस तारखेपासून विदर्भाच्या दिशेने कमी दाबाचा प्रभाव वाढण्याची शक्यता आहे. वीस तारखेपासून महाराष्ट्राच्या पूर्वेकडून जे पूर्व विदर्भ वगैरे भागातून वातावरणाला सुरुवात होईल. एकवीस तारखेपासून साधारण महाराष्ट्रात पावसास अनुकूल अशा प्रकारचं वातावरण तयार व्हायला सुरुवात होईल असा अंदाज आहे. आणि त्यामुळे नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागात एकवीस तारखेलाच पावसाळी प्रभाव सुरू होण्याचा अंदाज आहे. काही ठिकाणी गारपीट देखील होऊ शकते. बावीस तारखेला देखील महाराष्ट्रातील अमरावती, अकोला, वाशिम, हिंगोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, नांदेड, लातूरपर्यंत पावसाळी प्रभावाचा अंदाज कायम आहे. या वातावरणामध्ये बावीस तारखेला उशिरा पूर्व विदर्भाच्या बऱ्याच जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाळी प्रभाव राहण्याचा अंदाज आहे. आपण तेवीस तारखेला बघतो की बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागातील सर्व राज्यांमध्ये पावसात जोर राहणार आहे आणि हा तेवीस तारखेला देखील महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये प्रभावी असण्याची शक्यता आहे. मात्र चोवीस तारखेपासून याचा प्रभाव महाराष्ट्रावरचा कमी होण्याची शक्यता आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.